अरे सरपंच फोन उचली ती पाटील का फोन उचले ना गड्या. हॅलो पाटील, कुठे आहेत तुम्ही? तातडीने लवकर वाड्यावर या. ग्रामपंचायतचा घोटाळा आहे, लवकर या. आमदार साहेब शिव्या गाव घालू राहिलेत, लवकर या. इथं माया डोक्याला भरून येईन, लवकर या. वाड्यावर वाट बघतो तुमची. तातडीने वाड्यावर या, मी आलोच. चला. या लवकर. किती हिशोब झाला ग्रामपंचायतचा, किती घोटाळा झाला काही कळा ना.
अरे बाजा, तो आता लय बदल झाला.
सरपंच.
तो आता लय बदल झाला, सूट बुटन पॅन्ट ते न काय.
आता इलेक्शनला निवडून आलो म्हणलो काय, पहिल्यांदा येडा बाजा होतो, आता झालो सरपंच इलेक्शन निवडून.
अरे वा.
तुम्ही तर निवडून आलं मला ग्रामपंचायतमध्ये बिनविरोध.
मग आता तू चांगला मुलगा ना, त्याच्यामुळे आणलं तुला निवडून.
हा, मग. आता पहिली ती बायको होती सुंदरा.
हो.
वाड्या.